नमस्कार मंडळी, आज आपण पाटील ताईंच्या स्टाईलमध्ये चक्का न बनवता मस्त क्रीमी श्रीखंड कसं बनवायचं ते पाहणार आहोत.
श्रीखंड खायची इच्छा झाली आणि चक्का पण नाही, मग काय करायचं? तर चला मग मी दाखवते कसं करायचं ते. तर साहित्य आपण पाहूया श्रीखंड बनवण्यासाठी. अगदी सोप्या पद्धतीने फक्त आपल्याकडे दही पाहिजे. ती दही घट्ट दही घ्यायची आणि त्यामध्ये साखर आपण मिक्सरला वाटून घ्यायची. तर 1 कप दही असेल तर पाव कपपेक्षा कमी साखर घालायची. दुधामध्ये मी केशर मिक्स भिजवून घेतलेले आहेत, ऑप्शनल आहेत. वेलची पूड पण चालेल आणि ड्रायफ्रूट असतील तर तेही तुम्ही घातले तरी चालतील. अगदी सोप्या पद्धतीने हे श्रीखंड आणि एकदम क्रीमी टेक्स्चरमध्ये बनलं जातं. आता हे घट्ट दही घेतलेलं आहे, ते बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं, बाउलमध्ये काढून घ्यायचं. बघा असं घट्ट दही घ्यायचं. रात्री चक्का लावायची काही गरज नाही. आपली इच्छा झाली तर आपण अशा पद्धतीने श्रीखंड घरच्या घरी बनवू शकतो. एकदम मस्त क्रीमी टेक्स्चर होतं आणि जर तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवलं तर एकदम घट्ट. आता यामध्ये साखर घालून घ्यायची आणि व्यवस्थित साखर मिक्स करून घ्यायची, दह्यामध्ये पूर्ण फेटून घ्यायची, चमच्याने किंवा विस्करने फेटली तरी चालेल. आणि आता ह्यामध्ये मग आपण घालायचे साखर घातल्यानंतर वेलची पूड घालून घ्यायची थोडीशी. आधी हे सगळं व्यवस्थित फेटून घ्यायचं. फेटून घेतल्यानंतर साखर जरी विरघळली तरी तितकंसं श्रीखंड पातळ होत नाही. आणि हे जर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवलं तर ते मस्त घट्ट होत. फ्रीजरमध्ये पण ठेवायची गरज नाही, फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी ते एकदम घट्ट होत. आता यातलं मी केशरचं थोडंसं दूध घालून घेते. बघा तरीसुद्धा टेक्स्चर बघा एकदम क्रीमी आलेलं आहे, छान असं. आणि आता ह्यामध्ये घालून घ्यायची थोडीशी वेलची पूड, छान अशी. मग वेलचीचा पण सुगंध त्यामध्ये उतरला जातो. आणि तुम्हाला ड्रायफ्रूट पाहिजे असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट, पिस्ता सगळं ह्यामध्ये घालू शकता. बघा टेक्स्चर बघा एकदम क्रीमी झालेलं आहे. आणि हे मी पुन्हा 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि तुम्ही त्याच्यापेक्षा जास्तही ठेवू शकता. 10 मिनटं ठेवलं तरी त्याला थोडा घट्टसरपणा येतो. आणि तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही अर्धा पाऊण तास बनवून ठेवायचं. बघा टेक्स्चर बघा, आणि छान असं क्रीमी टेक्स्चरमध्ये श्रीखंड पुरीबरोबर खायला छान लागतं. तर अशा पद्धतीने तुम्ही हे श्रीखंड बनवू शकता. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजमध्ये फक्त मी 10 मिनटं ठेवलं. मला क्रीमी हवं होतं आणि थोडंसं पातळ हवं होतं म्हणून मी 10च मिनटं ठेवलं. तरीसुद्धा बघा टेक्स्चर बघा खूप छान असं. जर ते अर्धा ते पाऊण तास ठेवलं तर तुम्हाला जितकं घट्ट पाहिजे तितकं घट्ट होऊन जातं. त्यामुळे फ्रीज चक्का लावायचीच गरज आहे असं नाही. चक्का न लावताही तुम्ही श्रीखंड घरी अशा पद्धतीने बनवू शकता. जर इच्छा झाली श्रीखंड दही आणा आणि अशा पद्धतीने घरी बनवा. घरी दही असेल बनवले तर ठीक आहे, नाही असले तर बाजारातनं आणू शकता विकत. ह्यामध्ये मी काजू आणि केशरचे धागे घालून घेतले होते आणि छान असं क्रीमी टेक्स्चरमध्ये हे श्रीखंड तयार झालेलं आहे. चक्का न वापरता असं तुम्ही नक्की बनवा. धन्यवाद.